नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आजची चर्चा आहे इयत्ता दहावी मराठी कुमार भारतीवर चर्चा करतोय. अपठीत उतार्यावरील प्रश्न. मित्रांनो, हातातले 4 मार्क सोडायचे नाहीयेत. एक गोष्ट लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक पहिला जो आहे तो बोर्डाच्या परीक्षेला पहिल्यामध्ये अ, आ आणि ई असतो. त्याच्यातला अ आणि आ जो आहे तो पाठ्यपुस्तकातील उतार्यांवर आधारित असतो, तो 14 गुणांसाठी असतो. 7 गुणांसाठी एक उतारा, 7 गुणांसाठी दुसरा उतारा, असे 14 मार्क असतात. परंतु ई जो आहे तो पुस्तकाच्या बाहेरचा उतारा असतो आणि तो उतारा जो आहे त्याच्यावरून आपल्याला 4 गुणांचे प्रश्न सोडवायचे असतात. तर मित्रांनो, या उतार्यावर नेमके कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात यावर आज चर्चा करू आणि त्याचबरोबर आपण एक उदाहरण सुद्धा बघूयात. त्यामुळे ही व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. 4 पैकी 4 मार्क आपल्याला मिळाले पाहिजे त्या प्रश्नामध्ये आणि मिळतात बऱ्याच विद्यार्थ्यांना. तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट करेल, नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन एकदाच दाबून टाका आणि आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी बघूयात पहिला प्रश्न उतार्याच्या आधारे. या ठिकाणी जर आपण विचार केला पहिल्यातला ई, इथं काय असतो, उतार्याच्या आधारे आपल्याला काय प्रश्न विचारलेले असतात आणि 80 ते 100 शब्दांचा एक अपठित उतारा आपल्याला देणार. किती शब्दांचा? 80 ते 100. पाठ्यपुस्तकातला जो उतारा दिला जातो तो जवळपास 130 शब्दांपर्यंतचा असतो आणि हा उतारा थोडासा छोटा असतो, कारण हा उतारा पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा असतो, त्यामुळे हा उतारा तुम्हाला छोटासा दिला जाईल. आणि 80 ते 100 मार्क तुम्हाला, सॉरी 80 ते 100 शब्दात हा उतारा असेल 4 गुणांसाठी. याच्यामध्ये 2 प्रश्न विचारले जातील, एक कृती अ, दुसरी कृती अ, दोन्ही कृती, दुसरी कृती आ, आणि दोन्ही ज्या कृती आहेत त्या आकलनावर आधारित असेल. कृती 1 आणि कृती 2, अ आ नाही तर कृती 1 आणि कृती 2, दोन्ही कृती ज्या आहेत त्या आकलनावर आधारित असतील. दोन्ही कृतींमध्ये बघा याच प्रकारचे प्रश्न विचारले जातील. जसे पाठीत उतार्यामध्ये प्रश्न क्रमांक पहिला आणि दुसरा जे आकलन कृती असतात त्याचप्रमाणे प्रश्न विचारले जातील. याच्यामध्ये आकृतीबंध पूर्ण करा, कोष्टक किंवा तक्ता किंवा एखादी यादी पूर्ण करा किंवा घटना क्रमानुसार तुम्हाला लिहायला सांगितले जातील, सहसंबंध ओळखा वगैरे त्या संदर्भात असेल, किंवा सहसंबंध लक्षात घेऊन वाक्यांचा क्रम लावायला सांगितला जाईल, किंवा सहसंबंध लक्षात घेऊन वाक्य एखादं पूर्ण करायला सांगितलं जाईल, अर्ध वाक्य दिलं जाईल ते पूर्ण करायला सांगितलं जाईल. त्याचबरोबर ओघ तक्ता एखादा दिला जाईल तो पूर्ण करायला सांगितलं जाईल. सहसंबंध लक्षात घेऊन योग्य विधान निवडायला सांगितलं जाईल, जोड्या लावा, गाळेला जागा, विधान पूर्ण करा, या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात मित्रांनो. आणि हे सगळे प्रश्न जे आहेत ते सोपे असतात. आता आपण काय करू, थेट एका उतार्याकडे जाऊ. आपण एक थेट उदाहरण बघूयात, एक एक्झाम्पल बघूयात, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल मित्रांनो या प्रकारचे प्रश्न नेमके कसे सोडवायचे. तर बघा मित्रांनो, आता आपण जाऊयात आपल्या प्रत्यक्ष एका प्रश्नाकडे. बघा, पहिला प्रश्न दिलाय या ठिकाणी, पुढील उतारा वाचा आणि दिलेल्या सूचनांनुसार कृती करा. बघा, इथं कृती पहिली जी आहे आकलन कृती दिलेली आहे. 2 प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य पर्याय भरून वाक्य पुन्हा लिहा.
दोन प्रश्न आहेत, पहिला आणि दुसरा. हे बघा, ही पहिली रिकामी जागा आहे, सॉरी रिकामी, त्याच्यातला हा पहिला प्रश्न आहे आणि हा दुसरा प्रश्न आहे, दोन रिकाम्या जागा. आता या प्रश्नांची उत्तरं आपल्याला तक्ता वाचल्यावरच येणार आहे, त्यामुळे अगोदर आपण उतारा जो आहे तो वाचून घेऊ आणि उतारा वाचल्यानंतर या यांच्याकडे येऊ. बरं, पहिले प्रश्न एकदाचे वाचून घ्या. काय प्रश्न आहे? लेखकांच्या मते फुलांकडे पाहण्याची भावना कशी असली पाहिजे, आणि दुसरा प्रश्न आहे फुलांच्या दृष्टीने योग्य कृती टिंबटिंब ही आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट, उतारा वाचण्याच्या अगोदर प्रश्न एकदा व्यवस्थित वाचून घ्या, डोळ्याखालून जाऊ द्या प्रश्न, कारण एकदा प्रश्न डोळ्याखालून गेले तर त्याचा फायदा काय होतो माहिती आहे का, आपल्याला उतारा वाचत असताना थोडंसं क्लिक होतं, प्रश्नांची उत्तरं सापडतात. तर आपण अगोदर उतारा नीट वाचून घेऊ, वाचल्यानंतर आपल्याला काही गोष्टी क्लिक होतील, काही गोष्टी समजतील, काही लक्षात राहतील. ठीक आहे, बघा मित्रांनो, आता हा उतारा जर आपण वाचला तर इथे फुले कोणाला आवडत नाहीत, काय म्हटलंय, फुले कोणाला आवडत नाहीत, सगळ्यांनाच फुलं आवडतात. ती सर्वांनाच, इथं तीस झालं, इथं मध्ये थोडंसं स्पेस पाहिजे, ती सर्वांनाच आवडतात, कोणालाही पाहिजे, कोणालाही पूजेसाठी हवी असतात, बरोबर ना, कोणाला ती पूजेसाठी असत, तीच असेल, कोणाला ती पूजेसाठी हवी असतात, तर कोणाला हार तुरे गजरे किंवा वेणीसाठी हवी असतात. पण फुलांसाठी फुले या भावनेने त्यांच्याकडे कोणी पाहत नाही. फुलांकडे कुठल्या भावनेनं बघितलं पाहिजे, फुलांसाठी फुलं या भावनेनं फुलांकडे कुणीच बघत नाही, असं या ठिकाणी लेखक म्हणतोय. हा फुले शक्यतो वेलीवर किंवा फुल झाडांवर राहून द्यावीत. यांचं मत काय, फुलं जी आहे ती वेलीवरच राहून द्यावीत किंवा फुल झाडांवरच राहून द्यावीत असं मत आहे. ती गळून पडली तर गोळा करावीत, जर ही फुलं गळून पडली ना तर ती गोळा करायची. पारिजातकाचा सडा, काय झालं इथं काही शब्द जरा मी घाई घाई टाईप केल्यामुळे एकत्र झालेत, थोडंसं ते समजून घ्या. पारिजातकाचा सडा आपण सतत पाहत असतो, पारिजातकाची जी फुलं असतात ती आपण पाहत असतो. वेलीवरची फुले कोमेजण्याच्या आधीची वेळ जाणून घेतली व त्यापूर्वी काही तास अगोदर ती तोडली तर फुलांच्या दृष्टीने ते न्यायाचे होईल. बघा, वेलीवरची जी फुलं आहेत, काय सांगितलंय, वेलीवरची जी फुलं आहेत ती गळून पडण्याची वेळ आपण समजून घ्यायची की बाबा या वेळेला फुलं गळून पडू शकतात, आणि ती फुलं गळून पडण्याच्या काही तास अगोदर ती फुलं काय करायची, तोडायची आणि नंतर ती देवाला वगैरे जिथं व्हायची असेल ती व्हायला पाहिजे. फुलांचा विचार भावनात्मक पातळीवरून करू नये. फुलांचा विचार काय भावनात्मक पातळीवरती करायचा नाही असे अनेकांना वाटेल, पण फुलांची कोमलता भावनांना स्पर्श करणारी असते. फुले म्हणजे निसर्गाचे भावकाव्य जणू. फुलं काय निसर्गाचे भावकाव्य जणू असं या ठिकाणी म्हटलंय. अशी ही फुले कोणाचीच नसतात आणि तरीही ती सर्वांची असतात. फुलं कोणाचीच नसतात तरीही ती सर्वांची असतात असं लेखक म्हणतोय. रंग, रूप, गंधाची अखंड उधळण करून आपले जीवन रसपूर्ण, अर्थपूर्ण, भावपूर्ण करण्याचं काम ती मूकपणे करत राहतात. प्रश्न येऊ शकतो, फुले काय काम करतात?
या फुलांचे उतराई व्हावे कसं, या फुलांचं उतराई कसं व्हायचं? जड वस्तूंची पूजा फुलांनी करण्याच्या ऐवजी फुलांची पूजा भावनांनी केली तर, म्हणजे आपण जड वस्तूंची फुलं म्हणजे मूर्तीची पूजा किंवा इतर काही असेल त्या जड वस्तूंची फुलं आपण काय करतो, पूजा जी आहे, जड वस्तू कुठल्याही असू शकतात त्यांची, किंवा काही घरातल्या वस्तू आपण कार्यक्रमाला वगैरे किंवा दसरा असेल, दिवाळी असेल तर आपण आपल्या पुस्तकांची किंवा इतर सगळ्यांची पूजा करतो आणि ती केलीच पाहिजे पूजा. ओके, पण इथं लेखकाचं मत काय म्हणायचं आहे ते समजून घेऊयात आपण. तर जड वस्तूंनी फुलांची पूजा, जड वस्तूंची पूजा फुलांनी करण्याच्या ऐवजी फुलांची पूजा फुलांनी केली तर, असं यांचं मत आहे. तर त्यांचं ते मत आहे, आपल्या प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतो, माझं एक वेगळं मत असू शकतो. ओके, ती अधिकच फुलतील, ती काय होतील, अधिकच फुलतील आणि जगाचे नंदनवन करतील. गावागाव बघा, गावागावात फुलांसाठी मंदिरे असावीत बरं का, इथे एकत्र झाले पण लक्षात घ्या, गावागावात फुलांसाठी मंदिरे असावीत बरं का. फुलांचं उतराई वाहण्यासाठी काय करायचं, गावागावात फुलांसाठी मंदिरं पाहिजेत आणि घरात केवळ फुलांसाठी स्वतंत्र चौरंग पाहिजे. घराघरात केवळ फुलांसाठी स्वतंत्र चौरंग. काय म्हणतो, गावामध्ये फुलांसाठी मंदिरे, गावागावात फुलांसाठी मंदिरं पाहिजेत आणि घराघरात फुलांसाठी चौरंग असावा, असं या ठिकाणी लेखक म्हणतोय. तर हा जरा उतारा आपण वाचला. आता वाचल्यानंतर प्रश्नांची उत्तरं ज्यावेळेस आपण बघतो, इथं बघा, रिकाम्या जागी योग्य पर्याय भरून वाक्य लिहा. लेखकांच्या मते फुलांकडे पाहण्याची भावना. आता फुलांकडे पाहण्याची भावना बघा इथं लेखकांनी सांगितले. बघा, फुलांसाठी फुले या भावनेने त्यांच्याकडे कोणी पाहत नाही, तर या भावनेने पाहायचंय फुलांसाठी फुले. म्हणजे इथं काय येईल बाबा उत्तर तुमचं, फुलांसाठी फुले हे उत्तर या ठिकाणी येईल, फुलांसाठी फुले ब ऑप्शन. फुलांच्या दृष्टीने योग्य कृती कुठली? वेलीवर कळ्या आल्या की ती तोडावीत, फुले कोमेजून खाली पडल्यानंतर ती उचलावीत, कोमेजण्याच्या काही तास अगोदर ती तोडावीत, का आपल्या मनाला वाटेल तेव्हा तोडावीत. हे चार ऑप्शन आहे. बघा फुलांच्या दृष्टीने योग्य कृती काय आहे तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. काय आहे, वेलीवर कळ्या आल्या की तोडाव्यात, कोमेजून खाली पडल्यानंतर तोडाव्यात, कोमेजण्याच्या काही तास अगोदर तोडावी किंवा आपल्याला वाटेल तेव्हा तोडावी. बघा या ठिकाणी सांगितलंय त्यांनी, इथं जर आपण नीट बघितलं तर बघा इथं कोमेजण्याची वेळ जाणून घेतली व त्या पूर्वी काही तास तोडली तर त्यांच्या दृष्टीने न्यायाचं ठरेल. म्हणजे कोमेजण्याची वेळ जाणून घ्यायची आणि त्याच्यानंतर काही तास अगोदर तोडायची. आता या दोन्ही प्रश्नांची जर उत्तर आपण बघितले तर इथे बघा फुलांसाठी फुलं याचं उत्तर होतं आणि इथं आहे कोमेजण्याच्या काही तास अगोदर ती तोडावेत असं मत आहे. तर इथं 2 मार्क तुम्हाला हातातले आहेत, एक आणि एक. इथं कट होण्यासारखं काहीच नाहीये, बरोबर उत्तर असेल तर पैकीच्या पैकी, पण जर चुकीचं असेल तर 0. म्हणजे इथं तुम्हाला 2 पैकी 2 मार्क या प्रश्नात मिळू शकतात. आता आपण पुढचा एक प्रश्न बघूया, त्याच्यामध्ये पुढचा प्रश्न पण आहे. बघा हा प्रश्न, आकलन कृती.
फुलांचे उतराई होण्यासाठी लेखकांनी सुचवलेले उपाय आणि निसर्गाचं भावकाव्य आणि सडा पडतो तो कोणाचा. तर आता बघा, फुलांचे उतराई होण्यासाठी काय करावं या ठिकाणी जर तुम्ही नीट बघितलं तर फुलांचं उतराई होण्यासाठी काय बाबा इथं दिलंय की या फुलांचं उतराई व्हावं तरी कसं. ते म्हणतात की काय कसं व्हायचं, जड वस्तूंची पूजा फुलांनी करण्याच्या ऐवजी फुलांची पूजा भावनांनी केली तर ती अधिक फुलतील आणि ते जगाचं नंदनवन करतील, ही गोष्ट आहे. तर त्यांचं उतराई होण्यासाठी गावागावात फुलांसाठी मंदिरं पाहिजेत आणि घराघरात फुलांसाठी स्वतंत्र चौरंग, दोन गोष्टी पाहिजेत. गावागावात फुलांसाठी मंदिरे असावीत आणि घराघरात फुलांसाठी स्वतंत्र चौरंग असावा, असं या ठिकाणी इथं उत्तर आपल्याला लिहिता येईल. मग इथं गावागावात इथं येईल गावागावात फुलांसाठी मंदिरे, फुलांसाठी मंदिरे, ओके, मंदिरे मंदिरे असावीत असावीत आणि घराघरात घराघरात फुलांसाठी स्वतंत्र चौरंग, फुलांसाठी स्वतंत्र चौरंग असावेत. ओके, इथं लिहायचं स्वतंत्र चौरंग, ओके, चौरंग असावेत असं या ठिकाणी आपण म्हणू शकतो. ओके, पुढचा मुद्दा काय बाबा, निसर्गाचं भावकाव्य कोण? फुले. फुले हेच निसर्गाचं भावकाव्य आहे. आणि त्याच्यानंतर सडा पडतो तो कोणाचा? पारिजातकाचा, पारिजातकाचा सडा पडतो, हे आपण पाहिलेलं आहे. तर इथं पण तुम्हाला 1 मार्क मिळतील, इथं पण 1 मार्क मिळतील, असे 2 मार्क फिक्स. या प्रश्नात मित्रांनो तुम्हाला 4 पैकी 4 मार्क मिळतात हे समजून घ्या. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगायची की ज्यावेळेस तुम्ही पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचं जे काही वाचता, ज्यावेळेस आपण पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा जो काही उतारा आहे तो वाचतो, त्यावेळेस हा उतारा वाचताना अतिशय नीट काळजीपूर्वक वाचावा. याचं कारण असं की नंतर तुम्हाला सारांश लेखनामध्ये सुद्धा हाच उतारा असतो. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस सारांश लेखन लिहायला सांगितलं जातं, 1/3 उतारा जो आहे तो भाग लिहावा लागतो याचा, तर तो प्रश्न सुद्धा आहे 6 मार्काला असतो. तर तो प्रश्न जो आहे तो याच्यावरच असतो, म्हणजे याच उतार्यावर तुम्हाला 1/3 भाग लिहायचा असतो सारांश लेखामध्ये, त्याच्यामुळं सारांश लेखनामध्ये, त्यामुळे हा उतारा जो आहे तो खूप इम्पॉर्टंट असतो. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण काय करू शकतो की हा प्रश्न समजून घेऊ शकतो. हे 4 मार्क हातातले आहेत ते आपल्या हातातच राहिले पाहिजेत, ते सुटले नाही पाहिजे. तर मित्रांनो कालची जी व्हिडिओ आहे, आपण ज्या व्हिडिओमध्ये बघितलं मागच्या चर्चेमध्ये की आपण बघितलं की पाठ्यपुस्तकाच्या आतले जे काही प्रश्न असतात, प्रश्न क्रमांक पहिल्यातला अ आणि आ तो आपण बघितला जो 14 मार्कांना असतो. तर कालची व्हिडिओ तुम्ही नसेल बघितली तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी कालच्या व्हिडिओची लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही कालची व्हिडिओ बघू शकता. ओके, तुर्तास आजच्या या चर्चेमध्ये आपण इथंच थांबू. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितली त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. बाय सर्वांना, धन्यवाद.